मित्रांनो, माझे मित्र आणि सामाजिक चळवळीसाठी जे मूलतः ओळखले जातात ते किरण सोनावणे, जे पत्रकार पण आहेत. मराठीमधलं मला वाटतं एकही मोठं चॅनल किंवा मोठी वेबसाईट राहिली नसेल, न्यूज पोर्टल, की ज्याच्याबरोबर त्यांनी कधी काम केलं नाही. आणि आता ते शिवसेनेचे प्रवक्ते आहेत. ते वक्ते आणि नेते होण्याचं खरं म्हणजे त्यांची क्षमता, योग्यता, बुद्धिमत्ता, पात्रता, गुणवत्ता आहे, पण ते सध्या वक्ता आणि नेते होण्याच्या ऐवजी प्रवक्ते झालेले आहेत शिवसेना शिंदे गटाचे. पण मला ते काही अजून शिंदे गटाचे प्रवक्ते वाटत नाही. याचे दोन तीन कारण आहेत. ते पहिलं कारण असं आहे की ते काही हिंदुत्ववादी नाही आहेत, ते समतावादी आहेत. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये ज्या प्रकारचे चळवळे, आंदोलक, कार्यकर्ते असतात की जे जीवावर उदार होऊन भांडतात, झगडतात, लढतात, झुंजतात आणि ती लढत सगळी दलित, शोषित, पीडित लोकांसाठी असते, त्यांचा हा प्रतिनिधी आहे. हा काय असं कुठेतरी कम्युनल कुठेतरी हे घ्यावं हिंदुत्वाचं आणि मग त्या हिंदुत्वासाठी तो काही नितेश राणे नाही आहे, तो किरण सोनावणे आहे आणि तो त्याच्या पद्धतीने जगतो, वागतो, विचार करतो. त्यामुळे खरं तो इकडे कसा काय प्रवक्ता झाला मला त्याचं आश्चर्यच वाटतंय, पण झालाय ना आता. पण आज मी त्याची मुलाखत घेतोय ना, ते असं समजू नका मी शिवसेनेचा प्रवक्ता म्हणून घेतोय. त्याची गेल्या वेळची मुलाखत अत्यंत सुपरहिट झाली, 1,03,000 गेली फायनली.
अरे वा, सगळ्या सगळ्या असणाऱ्या प्रेक्षकांचा आपण त्याबद्दल आभार मानलं पाहिजे.
<laughs> तर त्यामुळे मला माहिती म्हणून मी त्याला आज सांगितलं की अरे ये बरेच दिवस झाले लोकांना तुझं ऐकायचं. त्यावेळेला मला केवढे लोकांनी मला मेसेजेस केले की अरे हे चांगलं आहे ना, तुम्ही त्यांना घ्या. आणि त्याच वेळेला बऱ्याच जणांनी सांगितलं की शिवसेनेचं प्रवक्तेपद ही काय त्यांची खरं भूमिका नाही आहे, तो मुखवटा आहे. खरा आतमध्ये जर निखळ, शुद्ध, पारदर्शक, प्रामाणिक असा असेल तर तो एक सामाजिक कार्यकर्ता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सच्चा अनुयायी आहे. तर आज मी मुलाखत घेतोय, आता तू प्रवक्ता आहे म्हणून थोडे प्रश्न विचारेन तुला एक दोन, पण मुख्य मला सांग की आता संविधानाविषय अगदी काय म्हणतात त्याला धसाला लावलाय दोन्ही बाजूनी. तुझं रोखठोक.
खरं म्हणजे नाही का अनिलजी, आत्ताच मी महाराष्ट्राचा दौरा करून परतलेलो आहे.
गुड.
विदर्भातून कालच मी आलो आणि तुम्हाला एक स्पष्टपणे सांगतो की महाराष्ट्रामध्ये केवळ महायुतीची हवा नाहीये तर लाट आहे.
क्या बात.
एक गोष्ट. आणि ही लाट कशामुळे आहे माहिती?
आता हा दोघांमधला फरक लक्षात ठेवा. हे जे टेबल आहे ना, हे माझा महाराष्ट्र आहे जिथे मी फिरतो, आणि हा गृहस्थ आता 8 दिवस जाऊन झाला जे सांगतो ना, त्याच्या आधीचेही 8 दिवस तो मला भेटला नाही, आला नाही माझ्याकडे. याचं कारण तो दुसऱ्या भागात महाराष्ट्राच्या फिरत होता.
हा हा
त्यामुळे हे has covered almost all Maharashtra.
हा, तर
त्यामुळे तो बोलतोय ना, त्यावेळी प्रत्येक महाराष्ट्रातलं जिल्हा, तालुका, गाव बोलतोय असं समजा. मी जेव्हा बोलतो तेव्हा हे टेबल बोलत असतं.
बरोबर बरोबर आहे. तर तेच सांगतो मी की महाराष्ट्रात प्रचंड लाट आहे महायुतीची आणि ही महायुतीची लाट काय माहिती का अनिलजी, याचं मागे एक वादळ आहे आणि त्या वादळाचं नाव आहे एकनाथजी शिंदे.
गोय. हो.
या एकनाथजी शिंदे नावाच्या वादळानं महायुतीची लाट निर्माण केलेली आहे. म्हणजे मी ज्या ज्या ठिकाणी विदर्भामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि इकडे तिकडे फिरलो, लोकांशी बोललो, म्हणजे साधारणतः तुम्ही असं पाहू शकता की 22 एक जिल्हे मी सगळ्या लोकांनी, आता मी पत्रकार असल्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीनं पत्रकारांशी बोलणं, विविध समूह गटांशी बोलणं, मी ज्या आयडेंटिटीतून येतो, आंबेडकराईट, शाहू फुले आंबेडकर, त्या लोकांशी बोलणं, प्रचंड लोकांमध्ये असं म्हणजे वातावरण महायुतीचं आहे. दुसरं, तुम्ही संविधानाबद्दल बोलला, तुम्ही पहा की हा हा तो तो मुद्दा तो मुद्दा म्हणून मला बोलायचं, याचं कारण असं आहे की संविधानाच्या संदर्भामध्ये नाही का, पूर्वीचं जे लोकसभेला नॅरेटिव्ह केलं होतं ते
कारण तो विषय तुझ्या अगदी जीव तळमळणारा विषय तुझा. हा, लोकसभा निवडणुकीमध्ये की 400 पार झाले तर संविधान.
तर संपलेलं आहे एक गोष्ट, म्हणजे ते न्यूट्रलाइज झालेलं आहे. पण अजून आता सुद्धा म्हणजे महाविकास आघाडीचे जे नेते आहेत राहुल गांधी, ते लाल कवर मधलं संविधान सगळ्यांना दाखवत आहेत आणि त्याच्यामध्ये कोरे पाने असतात. पण मग त्याच्यामध्ये तुम्हाला एक सांगतो मी की त्याच्यामध्ये
खरंच हा नोटपॅड आहे.
त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो ना की यांचं हे जे प्रेम आहे ना संविधानाबद्दलचं, एकूण काँग्रेसचं, आज मी मोठा खुलासा करतोय की तो खुलासा असा आहे की हे पुतना मावशीचं प्रेम आहे.
हो हो हो.
याचं कारण काय सांगतो तुम्हाला, त्याचा पुराव्यासह बोलतो मी. अगदी बिलकुल अभ्यासक असल्यामुळे, विचारवंत असल्यामुळे वेग बोलणं हे मला आवडत नाही. त्याचं तुम्हाला स्पष्टपणे सांगतो मित्रांनो की बाबासाहेब आंबेडकरांकडून काँग्रेसला भारतीय संविधान लिहून घ्यायचं नव्हतं.
परत एकदा सांग, परत एकदा सांग.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडून काँग्रेसला भारतीय संविधान लिहून घ्यायचं नव्हतं.
नव्हतं.
याचं कारण सांगतो की पंडित जवाहरलाल नेहरूंनी त्यांची जी बहीण होती विजया पंडित, विजयालक्ष्मी पंडित यांना, आणि त्या काळात ब्रिटिश सरकारचे अधिकारी होते BN राव, राव म्हणायचे त्यांना, आणि हा मनुष्य ब्रिटिश सरकारमधला आत्ता जसे IAS लेवलचे अधिकारी असतात त्या लेवलचा अधिकारी होता.
हो, विजयालक्ष्मी पंडित,
आणि त्यांनी आणि विजयालक्ष्मी पंडित हे दोघं इंग्लंडला गेले आणि तिथे जगामध्ये अनेक 10-12 असे जे काही घटना तज्ज्ञ होते त्यापैकी आयवर जेनिंग नावाचा, मी परत एकदा नाव सांगतो, आयवर जेनिंग याच्याशी संपर्क केला आणि त्याला विनंती केली की तुम्ही आपल्या आमच्या भारताचं संविधान लिहावं.
विजयालक्ष्मी पंडित नाव सांग. हो.
आता तो कॉन्ट्रॅक्ट रायटर होता, कॉन्ट्रॅक्टर होता, त्याचा अभ्यास होता, घटना तज्ज्ञ होता. तो म्हणाला की मी तुमच्या देशाचं घटना लिहील, मला काय अडचण नाही, मला पैसे मिळणार आहेत त्याचे, पण तुम्हाला त्यासाठी 2 वर्ष थांबावं लागेल.
हा,
2 वर्ष का थांबवावं लागेल? कारण माझ्याकडे दोन देशाच्या राज्यघटना, म्हणजे श्रीलंकेची आणि मला वाटतं मलेशियाची, अशा दोन देशाच्या घटना.
हे कुठेही आलेलं नाही हं. मी आता एवढं बोलतो, मलाही माहित नव्हतं हे.
नाही म्हणजे हा आहे त्यांच्या दोन हा बरोबर आहे.
महाराष्ट्रात धक्का आहे हा.
तुम्ही दोन देशाच्या ज्या राज्यघटना लिहायच्या 2 वर्ष थांबत असाल तर मी तुमचं जे संविधान आहे ते मी लिहून देईल. पण आता इकडे स्वातंत्र्य मिळायचं होतं, पंतप्रधान होण्याची घाई पंडित नेहरूजींना लागलेली होती, तर ते म्हणाले की इतका वेळ थांबताय. तेवढ्यात त्यांनी एक पुस्ती जोडली आयव्हर जेनिंगनी, तुम्हाला जर भारतीय घटना लिहायची असेल तर तुमच्या देशामध्ये तीन लोक आहेत की जे भारतीय राज्यघटना लिहू शकतात. त्यातलं पहिलं नाव होतं MJ Jayakar, दुसरं नाव होतं तेजबहादूर सप्रू आणि तिसरं नाव होतं डॉक्टर BR Ambedkar. बरं, काँग्रेसला खरोखरच बाबासाहेब आंबेडकरांकडून राज्यघटना लिहायची असती तर ते पहिले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे गेले असते ना. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे गेलेले नाही. They first approach to MJ Jayakar. ते MJ जयकरांकडे गेले. MJ जयकरांनी आपल्या प्रकृतीचं, स्वास्थ्याचं कारण सांगितलं आणि भारतीय संविधान लिहायला नाकार. त्यानंतर ते गेले तेज बहादूर सप्रूंकडे गेले. तेज बहादूर सप्रू हे अल्पसंख्याक समूहाचे होते. एकूण MJ Jayakar आणि तेज बहादूर सप्रू.
तेजबहादूर सप्रू मुसलमान होते का शीख होते?
नाही, ते पारशी आणि असे ते काय नेमकं म्हणजे अल्पसंख्याक ग्रुपचे होते. तर त्या तेज बहादूर सप्रूंच्या संदर्भामध्ये त्यांच्याकडे गेल्यानंतर दोघांनी पण खरं कारण त्यातलं अनिलजी असं होतं की भारत हा विविध जाती, धर्म, पंथ, रूढी, भाषा आणि परंपरांनी असणारा देश आहे. या देशाला एका संविधानामध्ये गुंफणं हे प्रचंड जिकरीचं काम होतं. आणि त्यांना असं वाटलं की जर समजा आम्ही जर हे संविधान लिहिलं, त्यात जर काही त्रुटी राहिल्या तर या देशातली जी जनता आहे ती माफ नाही करणार.
माफ नाही करणार.
आणि मग मजबुरीने ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनंती केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान लिहिलं. तुम्हाला अनिलजी, प्रत्येक भारतीयानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या संविधानाबद्दल ऋणी असलं पाहिजे.
ऋण असलं पाहिजे.
याचं कारण सांगतो तुम्हाला की जगात जितक्या सगळ्या संविधान लिहिले गेलेले आहे त्याचं वय वर्ष, आयुष्यमान, आयुर्मान हे 3 वर्ष, 7 वर्ष आणि 13 वर्ष याच्यापेक्षा जास्त नाहीये. भारतीय संविधान 75 वर्ष झाले अविरतपणे सुरू आहे. आणि एवढंच नाहीये तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान हे ओपन डॉक्युमेंट आहे. ओपन डॉक्युमेंट याचा अर्थ ते लिव्हिंग डॉक्युमेंट आहे. तुम्ही त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे काळानुरूप बदल करू शकतात, तरतुदी करू शकतात आणि त्याच्यामध्ये हे म्हणजे हे करू शकतात.
बदल करू शकतात, दुरुस्त्या करू
पण करंट काँग्रेस आहे. करंट काँग्रेस अशासाठी म्हणतो मी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काम संपलं आणि जेव्हा निवडणूक झाली त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना यांनी सपाटून पराभव केला काँग्रेसनी.
काँग्रेसच्या सोबत हा घटनाच्या नंतर जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना पराभूत व्हावं लागलं.
घटना केल्यानंतर.
या देशातला इतिहास आहे की या देशामध्ये भारतीय राज्यघटना लिहिणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाडण्याचं पाप जे आहे ते काँग्रेसनी केलेलं आहे.
शेम शेम शेम.
म्हणजे गरज सरो वैद्य मरो, काँग्रेसची ही प्रवृत्ती सलग चालू आहे. मागे पण मी तुम्हाला म्हटलं होतं की काँग्रेस लोकांना वापरते, कंडोम पॉलिसी करते आणि नंतर फेकून देते सगळ्या.
हो, म्हणजे एवढ्या मोठ्या महापुरुषाच्या बाबतीत पण, म्हणजे त्यांना तो महापुरुष म्हणून त्याला आपण विशेष यांनी निवडून दिलं पाहिजे, बिनविरोध केलं पाहिजे खरं.
हा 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 हो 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 प्रश्न बिनविरोध करायला पाहिजे. म्हणजे आपण जेव्हा इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टीची बात करतो, हा करू हा, आणि त्याच्यामध्ये ते त्याच्या आत्ता जे आंबेडकर वादाचा शाहू फुले आंबेडकरांचे शेले फडकवत फिरतायत, झेंडे फिडकवत फिरतायत, त्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव करण्यामध्ये कोण कोण होते?
आणि तिथेही मला वाटतं कास्ट काहीतरी हे करून कॅल्क्युलेशन करून त्यांनी विरोधी उमेदवार देऊन पाडलं.
कम्युनिस्ट होते काँग्रेसच्या सोबत, समाजवादी होते.
हो,
मग हे कम्युनिस्ट, समाजवादी आणि काँग्रेस, म्हणजे मी ज्या ज्या वेळेस बोलतो की काँग्रेसची हे दोन अनौरस पुत्र आहे की जे कम्युनिस्ट आणि समाजवादी आहे, ज्या ज्या वेळेस काँग्रेस संकटात येते त्या त्यावेळेस हे दोघं पुत्र उभं राहतात आणि इथल्या गोर गरीब आंबेडकरवाद्यांची दिशाभूल करतात, त्यांच्या मुलांना वाईट मार्गाला घेऊन जातात.
हे आता परत परवा पण दिसलंच आपल्याला न्यूजमध्ये.
हा, ते राहुल गांधी करतायत. मला सांगा बरं, राहुल गांधींनी 2014च्या पूर्वी कधी संविधानाचं नाव घेतलं, कधी त्याच्याबद्दल बोललं? दाखवा पुरावे. दुसरी गोष्ट, जेव्हा नरेंद्र मोदींनी संविधान मस्तकाला लावलं, संविधान दिवस सुरू केला, संसदेच्या भवनामध्ये संविधान सप्ताह स्थापन केला, त्या संदर्भातले ठिकठिकाणी कार्यक्रम केले, तेव्हा त्यांना कळालं की भारतीय संविधान ही सुद्धा महत्वाची गोष्ट आहे आणि त्याच्याबद्दल हा वस्तुस्थिती आहे. त्यामुळे या वेळेस नाही का लोकांना नेमकं काँग्रेस काय ते कळालेलं आहे, नेमका शरद पवार काय ते कळालेलं आहे.
आणि विशेषतः मुख्यतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना साक्षात दैवत मानणारे जे लोक आहेत ते दिशा बोलून काँग्रेसकडे गेले होते.
हा,
मग हे जर तुझ्यासारखे एक्सपोज केलं तर ते सगळेच्या सगळे.
हे करतात. हा, मी अख्ख्या महाराष्ट्रात हे एक्सपोज करतोय, अख्ख्या महाराष्ट्रात.
ओके, तू किती सभा घेतली आतापर्यंत?
मी साधारणतः एक 15-20 तर घेतल्याच आहे तिकडे, आणि सगळ्या सभांमधून मी हे सांगतोय, आणि अजूनही आता उरलेले दिवस आहे त्यात पहिल्यांदा हा मुद्दा सांगतोय. आणि त्यामुळे एकंदरीतच जे विचार करायला, म्हणजे ह्या जो काय प्रकार आहे याच्याबद्दल नाही का काँग्रेसचं जे पुतना मावशीचं प्रेम आहे संविधानाबद्दल, त्यामुळे सांगतो.
लोक विचार करायला लागले
अहो 101 घटना दुरुस्ती काँग्रेसने केलेल्या आहेत ना, म्हणजे एकूण
ते माहिती होतं मला, पण बघा ना तुम्ही की तुम्ही ज्या घटनेला हात लावण्याच्या भाषा करता, धमक्या देता आणि हे करता, त्या 101 वेळा तुम्हीच बदलल्या आहेत.
हा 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 101 वेळा बरं दुरुस्ती करण्याला बाबासाहेब आंबेडकरांचा विरोध नव्हता, पण या देशातल्या ठराविक वर्गाला मदत होईल अशा प्रकारच्या दुरुस्ती करण्याला तुम्ही कॉमनली बाबासाहेब, बरं अजून त्याच्या पुढे जाऊन सांगतो तुम्हाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हवी तशी घटना बनवू दिली का काँग्रेसवाल्यांनी?
काय तू म्हण बरं
तर मुळीच नाही. ज्यांना मी तुम्हाला सांगतो ना, ज्यांना बाबासाहेब आंबेडकरांची राज्यघटना पाहायची असेल तर तुम्ही 10 खंड जे बाबासाहेब आंबेडकरांनी ही त्या कॉन्स्टिट्यूशन असेंब्लीमधले डिबेट्स आहेत ते 10 खंड तुम्ही वाचू शकता, त्याच्या अगोदरचा इतिहास तुम्ही वाचू शकता.
काय सांग,
तुम्हाला कळेल की बाबासाहेब आंबेडकरांना कुठे कुठे अडवलं गेलं, कशा कशा पद्धतीने अडवलं गेलं. बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणजे ही घटना जी आहे ती घटना लिहिण्याच्या वेळेस प्रत्येक वेगवेगळ्या लोकांना आपले प्रस्ताव सादर करायला लावले होते. तर शेड्यूल कास्ट फेडरेशन तर्फे सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपला घटना कशी असावी त्याचा प्रस्ताव दिला होता. तो प्रस्ताव इतका अद्भुत आणि चांगला आहे. ती ती घटना म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नंतर प्रकाशित केलेलं पुस्तक स्टेट्स अँड मायनॉरिटीज. ती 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 म्हणजे त्यात आणि त्यातल्या अनेक गोष्टी करता आल्या नाही.
ती खरी मूळ गाभा आहे.
जर समजा ह्या याच्या वर्षामध्ये जर केल्या गेल्या असत्या तर कदाचित भारत या देश या जगातला महागुरु अगोदर झाला असता.
हो हो हो
आणि हे जे सगळे भ्रष्टाचार वगैरे काँग्रेसनी लागूल चालनाचं जे काम केलं ते करता आलं नसतं.
मित्रांनो, मी या मुलाखतीचे दोन भाग करतो, कारण हा संविधानाचा मुद्दा खरोखरच नव्या पद्धतीने किरण सोनावणे यांनी तुमच्यासमोर मांडलेला आहे. विचार करा याच्यावर, सगळ्यांनीच विचार करा आणि तुमचा निष्कर्ष निश्चितपणे राहील की काँग्रेसनीच बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एक प्रकारे अपमान केला. माहिती त्यांना निवडणूक वगैरे सोड, पण त्या एवढ्या म्हणजे दैवत तुल्य माणसाला तुम्ही काय पद्धतीने ट्रीट केलं, त्यांचं स्वप्न भंग केलं एक प्रकारे.
बरोबर आहे.
म्हणजे त्यांची घटना स्वीकारली पण त्याचं दुर्घटना करून टाकली.
वापरा आणि फेकून द्या हाच पद्धत आहे. तुम्ही त्याच्यानंतर सुद्धा बघा ना की त्याच्यानंतर दादासाहेब गायकवाड, RD Bhandare, Rasu Gavai, Ramdas Athawale, Jogendra Kawade, सगळ्या लोकांना वापरलं नाही.
दुर्घटना करून टाकली. प्रकाश आंबेडकर.
प्रकाश आंबेडकर अजून त्यांच्या जाळ्यात आले नाही. ते थोडे हुशार शातीर प्राणी आहे हो. ते हुशार आहेत, पण हे सगळे त्यांच्या जाळ्यात आले, त्यांना वापरलं, त्यांना म्हणजे आम खाने का गुठली फेक देने का, हा जो काय प्रवाह
तोडून टाकला. आणि दलित समाज एकत्र नाही येऊ दिला.
हा, येऊ दिला नाही, त्यांचं चळवळ उभी राहू दिली नाही. प्रत्येक वेळी खोटा डुप्लिकेट शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून मुखवटा चढवायचा आणि इथल्या असणाऱ्या भोळ्या भाबळ्या आंबेडकरी जनतेला मूर्ख बनवण्याचं काम हे अनेक वर्षापासून हे काँग्रेस राष्ट्रवादी करत आहे.
काँग्रेस. मित्रांनो, मी हा या मुलाखतीचा भाग इथे थांबतो आणि या मुलाखतीचा दुसरा भाग एक 5 मिनिटात आम्ही रेकॉर्ड करू, मग तुमच्यापर्यंत तो एक दिवसानंतर येईल. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.